हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, आपल्या सर्वांचं दैवत. कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून दिला आणि हे स्वप्न ज्यांनी बाळगलं, मराठी माणसाला ताठ मानेने जगायला शिकवलं, ते आपला सर्वांचं दैवत हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, कोकणचे ठाणे वाघ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय रामदासभाई कदम, आज दापोली तालुका युवा सेना निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, माझी पत्नी श्रेया देखील इथे उपस्थित आहे. कुठलं पद जरी नसलं तरी सुद्धा बांधवी म्हणून ती आज इथे उपस्थित आहे, तालुक्यामध्ये काम करते. उपस्थित ज्यांच्यामुळे आजचा मेळावा हा यशस्वी होतोय ते माझे सर्व मित्र, माझे सगळे भाऊ, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, आपल्या सर्वांचं पुन्हा अभिनंदन. मी अगोदरच सुनील आणि अमितला बोललो आणि राजूला बोललो होतो की बाबा आपल्याला हा हॉल पुरणार नाही, आपल्या कुठेतरी मैदानच घ्यावं लागेल आणि ती गोष्ट माझी खरी ठरलेली आहे. युवा सेनेचा मेळावा यापुढे चार भिंतीच्या आत नाही तर मैदानातच झाला पाहिजे, असं नियोजन आपण नक्कीच पुढच्या वेळापासून आपण नक्की करू. परंतु आजचा हा मेळावा यशस्वी करण्यासाठी अमित असेल, सुमित असेल, राजू असेल, स्वप्नील असेल, युवा सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, त्यांचं नाव मगाशी सुमितने घेतलंय, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून आपण शुभेच्छा देतो. युवा सेनेची ताकद ही काय आहे, युवा सेनेची एकजूट ही काय आहे, याच दापोलीकरांना बघायला मिळालेली आहे. महाराष्ट्रामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून सगळ्या युवकांना एकत्र करण्याचं काम कॉलेजमध्ये असलेला युवक, तरुणाईमध्ये नोकरीच्या शोधात असलेला युवक, घरामध्ये घराच्या आधार करण्याचा प्रयत्न करत असताना युवक, या युवकांना एकत्र करण्याचं काम कोणी केलं असेल तर हे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या युवा सेनेने केलेलं आहे, हे आम्हाला आज अभिमानाने सांगावं असं वाटतं. असा एक समज होता की युवा सेना म्हणजे आमची जहागीरदारी आहे, युवा सेना म्हणजे आमची आहे, युवा सेना म्हणजे आमच्या पहिले युवा सेना नाही असा एक समज महाराष्ट्रामध्ये काही नेत्यांना होता. परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही जायचो, महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरायचो. आज युवा सेना प्रमुख म्हणून पूर्वेश सरनाईक यांना शिंदे साहेबांनी जबाबदारी दिली खरी, परंतु पूर्वेश असेल, माझे बंधू सिद्धेश असेल, श्रेया असेल, आम्ही असेल, आमच्यासारखे अनेक असे युवक होते जे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही दौरे करायचो, तिथल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र करायचो आणि हळूहळू महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये पण आम्ही युवा सेनेची बांधणी करायचो. त्यावेळेला ही सगळी युवा सेना एकत्र आली, आम्ही बांधणी करायची, युवकांना आम्ही एकत्र करायचं. तिकडे आदित्य ठाकरे येऊन फक्त भाषण करायची, कार्यक्रम करायचे, निघून जायचं. या पहिले आदित्य ठाकरे काही केलं नाही हे आज मी इथे मुद्दाम आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, काही केलं नाही. मेहनत तुमच्या आमच्या युवा सेना, युवा सैनिक हा तळागाळात जाऊन पोहोचून काम करायचं, आजही करतो. कॉलेजमध्ये युनिट उघडणं, कॉलेजमधल्या युवकांच्या कुठल्या समस्या त्या सोडवणं, या सगळ्यांच्या सोबत आपल्या युवा सेनेचे पदाधिकारी फिरायचे. आजही आपण सर्व आपल्या गावात आपला वेळ खर्च करून आलेला, ही साधी गोष्ट नाहीये. जेव्हा एखाद्या 38 वर्षाच्या मुलासाठी, जेव्हा एखादा 18 वर्षाचा, 23 वर्षाचा, 35 वर्षाचा मुलगा आपला काम धंदा सगळं संसार सगळं सोडून या मेळाव्यासाठी येतो, म्हणजे तुमची बांधिलकी आपल्या विचाराची आहे ह्याचं आपण प्रतीक उभं केलं. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. तुम्ही माझी ताकद आहात. मी अनेक वेळा सांगितलं की मी शिवसेनेचा, आता पक्ष आपला शिवसेना आहे, परंतु युवासेना आपली अंगीकृत संघटना. मी स्वतःला शिवसेनेचा नाही, मी युवा सेनेचा आमदार मानतो, कारण मी शेवटी तरुण आहे. मी आज युवा सेनेचा आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये जनता माझ्याकडे बघत असतो. दुर्दैवाने तुमच्या या युवा सेनेच्या आमदाराला संपवण्याचा प्रयत्न युवा सेनेचा तत्कालीन युवा सेना प्रमुखांनी केला. हे माझं दुर्दैव होतं. आपण सर्व साक्षी आहात. आज येत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आपण हार अर्पण केला. त्यानंतर दापोली तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरूप पुतळा हा आपण उभा केला, तो शिवसेनेने उभा केला.
परंतु त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमाला माझ्या ज्या पद्धतीने अपमान केलेला आपण त्याचे साक्षी झाला. त्या दिवसापासून सुरुवात झाली. माझे सगळे अधिकार काढून घेतले, योगेश कदम संपला पाहिजे. काय मला योगेश कदम त्याला काही कॉम्पिटिशन वाटायचा मला माहिती नाही काय कसं. परंतु उद्धव ठाकरेंनी रामदास भाईंना संपवायचा प्रयत्न केला आणि आदित्यजींनी योगेश कदमला संपवायचा प्रयत्न केला. कारण त्यांच्या ही नवी पिढी ही अशा नीतीमध्ये आहे की आमच्या पलीकडे कोणी दुसरा नेता तयार होता कामा नये या विचाराने लोक काम करायचे. फार जबाबदारीने बोलतोय ती मला असं दुसरं कुठलं कारणच नव्हतं. आपण मला सांगा, आज जी मुलं 18 वर्षाची आहेत त्यांना मतदानाचा अधिकार मिळालाय, ते 5 वर्षापूर्वी नेमके 13 वर्षाची मुलं होती. आज सगळी 18 वर्षाची मुलं आहेत. ती 13 वर्षाची मुलं पण त्यांना आपल्या कार्यक्रमाला यायची. मग अशा वेळेला ह्या अशी परिणाम आम्ही जेव्हा बांधणी करतो, आजपर्यंत तुम्ही कधी पाहिले की योगेश कदम आपल्या पक्षाच्या विरोधात काम करतोय असं तुम्ही कधी पाहिलं? कधीच केलं नाही. ते पाप आम्ही कधी केलं नाही. पक्षाची निष्ठा आमची एक निष्ठा आहे. पक्षाची निष्ठा आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आमच्यासाठी शिवसेना आणि बाळासाहेब या पलीकडे आमचं कुठलंही जग नाही, या पलीकडे आमचं कुठलंही जग होणार नाही, कधीच शक्य नाही. बाळासाहेबांनी आम्हाला अनेक बाळगुला आपण तुम्हाला सर्वांना पाजलेलं आहे. आपण सर्व एका शिवसैनिकांच्या घरात आपण सर्व जन्म घेतलाय, बरोबर की नाही? तुमचे वडील, तुमच्या घरातले सगळी मंडळी लहानपणापासून तुम्ही घरामध्ये शिवसेना बघितलं आहे की किंबहुना आज अनेक आपले बांधव हे शिवसेनेमध्ये सामील होत आहेत जे आपल्या पक्षाने आजपर्यंत नव्हते. आणि मी आज आमदार म्हणून काम करत असताना कधीच कुठल्याही समाजाला कमी लेखाचं काम मी केलेलं नाही आणि करणार देखील नाही. बाळासाहेबांनी आपल्याला एक शिकवण दिलेली आहे. होय, आज आमच्या युवा सेनेमध्ये आमच्या मुस्लिम समाजाची मुलं देखील अभिमानाने काम करतात हे मला अगदी अभिमानाने सांगावं वाटतंय. होय, आमच्या इम्रान देखील युवा सेनेमध्ये आहे. पुढे आमचा इम्रान काही आहे मुलगा आमचा गेले कित्येक वर्ष युवा सेनेमध्ये काम करतोय. त्याला विचार, त्याला कधी असं वाटलं की आम्ही त्याला दुजाभाव देतो? कधीच नाही. आम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन राहणार आमची आपली शिवसेना आहे. आम्ही धर्म पंथ जात आम्ही अजिबात मानत नाही. तुम्ही आणि योगेश कदम भाऊ म्हणून आपण काम करायचंय, भाऊ म्हणून आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा, या पुढे आपल्याला काही करायचं नाही. आपल्या फक्त आपल्या आपल्या मोहल्ल्यातला, आपल्या वाडीतला, आपल्या गावात आपला फक्त विकास करायचा, ह्या पुढे आपल्याला काही करायचं नाही. आणि मी तर अगदी बिनधास्त सांगितलं आहे की युवा सेना राजकारण करू नये. राजकारण करायला मी सक्षम आहे, त्यासाठी मी तुमचा वापर करून घेणार नाही. मला त्यासाठी आता मी हा मेळावा आयोजित केलेला नाही. या मी परत आता आवर्जून सांगू इच्छितो, मला तुमच्या राजकारण म्हणून वापर करून घ्यायचा नाही. मला तुम्हाला अनेक गोष्टी द्यायच्या आहेत, ते काय द्यायचं ते सांगायला मी आज तुम्हाला सगळे इथे बोलावलं आहे. त्यासाठी मला काही नाही.
अधूनमधून शक्ती प्रदर्शन करावं लागतं आणि विरोधकांना शेवटी खोटं वातावरण तयार करण्याचा एक प्रयत्न विरोधक करत असतात. पण खरं वातावरण काय आहे हे विरोधकांना दाखवावं लागतं, त्यांना त्यांचा आरसा दाखवावा लागतो किंवा ही तुमची लायकी एवढीच आहे. आज आपण विरोधकांना त्यांची लायकी दाखवलेली आहे, त्यासाठी देखील आजचा मेळावा. हो, हे तालुक्याचा त्यांचा सर्वांगीण जेव्हा मेळावा घेतात ना, तेव्हा त्यापेक्षा जास्त मोठा मेळावा आपला फक्त युवा सेनेचा झालेला आहे. म्हणून आपल्याला राजकारण करायचं नाही. माझं दया दापोली मतदारसंघाला घेऊन फार मोठी स्वप्न आहेत. जे कालेकर साहेबांनी सांगितलं अतिशय तंतोतंती खरं आहे. जो माणूस स्वप्न बघतो तो झोपलेला असतो, जो स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करतो तो जागून काम करतो. आणि जागणार तुमचा हा योगेश कदम हे मी तुम्हाला नक्की त्यांचा अभिनंदन सांगेन. मला ह्या दापोली मतदारसंघात अनेक मोठी कामं करायची आहेत. आपला हा कार्यवाह आहे, आपला हा कार्यवाह आहे. या कार्यवाहामध्ये आपण आपल्या हाती हा कार्यवाह तर येईलच, पण त्या कार्यवाह तुम्ही बघा, मी कुठल्याही वाडी अंतर्गत रस्ता, गाव अंतर्गत रस्ता, गाव अंतर्गत पाखाडी, सभा मंदिर, सभामंडप मी याचा उल्लेख केलेला नाही. माझ्या पहिल्या कार्यवाहामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये धरणांची कामं झाली पाहिजेत, आपल्या मतदारसंघामध्ये 100 बेडचं हॉस्पिटल झालं पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये रक्तपेढी आली पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये कोकोला कंपनी आली पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये MIDC झाली पाहिजे. ह्याचा माझा हा कार्यालय आहे. हा कार्यालय तुम्हाला सूचित करायला मी आज इथे बोलावलेला आहे. आमच्या कोकणाची अवस्था काय? 50% पेक्षा घरं रिकामी. आज प्रत्येक गावामध्ये बघा, आमची सगळी वयोवृद्ध मंडळी फक्त गावामध्ये. आमचा सगळा तरुण 10वी शिकला, 12वी शिकला, ग्रॅज्युएट झाला की पोस्ट ग्रॅज्युएशन केला, आमचा सगळा तरुण मुंबईत पुन्हा ठाण्याला जातो. तो आमच्या गावात राहत नाही. आमच्या कोकणामध्ये उद्योग नाही, आमच्या कोकणामध्ये हवे तेवढं MIDC नाही, आमच्या कोकणामध्ये इथे रोजगार नाही. कारण आपण कोकण हे बहुतांश वेळा आपण विरोधी वाक्यामध्ये बसलेलो, आपण सत्तेमध्ये नव्हतो. आज आपण सत्तेमध्ये आहोत. आज आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उद्योग मंत्रीपद आहे. होय, आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलोय. आपल्या मतदारसंघामधली पहिली MIDC, major मोठी MIDC, 1000 एकरच्या MIDC ला काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याने आपल्याला परवानगी दिलेली आहे. आता आपल्या मतदारसंघामध्ये उद्योग येणार आहे. आपल्या मंडणगड तालुक्याच्या 5 गावामध्ये 1000 एकर जागेमध्ये MIDC करायचा निर्णय घेतला, त्याचा मी अहवालामध्ये उल्लेख केलेला आहे. 1000 एकरमध्ये MIDC. तत्पूर्वी माझा त्या दुसऱ्या पानावरती आपण बघाल की आपण अनेक दिवसांपासून आम्हाला गद्दार म्हटलं गेलं, 50 खोके असं करून डिवचलं गेलं. कसले 50 खोके? योगेश कदम 50 खोक्याची गरज नाही.
देवाच्या कृपेने, आई वडिलांच्या कृपेने भरपूर काय आम्ही आमचं कुटुंब सुखी आहे. मगाशी कालेकर साहेबांनी गोष्ट सांगितली की कुठेतरी फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेलो तर अक्षय कुमार सारखा हिरो झालो असतो, परंतु राजकारणामध्ये हिरो हवेत ना, बरोबर नाही? परंतु आपल्या कोकणातली ही अवस्था मी आवर्जून आपल्याला सांगतो, आमचा आमदार खंडात फुटून आम्हाला डिवचलं गेलं, गद्दार म्हणून आम्हाला संबोधलं गेलं. आम्ही गप्प राहिलो, मी काही त्याच्यावरती बोललो नाही. मी फक्त एकच उदाहरण देतो. आपण कोकोकोला पितो ना, स्प्राईट पितो ना सगळे, बरोबर नाही? थंड पितो आपण, म्हणजे बनतं कुठे? आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त कोकोकोलाची एकच फॅक्टरी आहे, ती वाड्याला आहे. वाडा म्हणजे पालघरच्या पुढे वाडा म्हणून तो तालुका आहे, तिथे वाड्याला त्याची फॅक्टरी आहे. कोकोकोला कंपनीला दुसरी फॅक्टरी महाराष्ट्रामध्ये चालू करायची होती. मग ही फॅक्टरी कुठे असावी ह्यासाठी कोकोकोला कंपनीने जागा मागितली. त्यावेळेला उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि सुभाष देसाई साहेब हे उद्योगमंत्री होते. 2016ला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ही कंपनीने महाराष्ट्रासोबत असा हा करार केला होता, परंतु कंपनी जागेच्या शोधामध्ये होती. कंपनीने खेड तालुक्यामधल्या लोटे MIDC मध्ये 40 एकरची जागा मागितली. बांधवांनो, 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोकोकोला कंपनीला जागा दिली नाही. विरोध काय दिला? कंपनीला मेसेज काय दिला? अगोदर आम्हाला मातोश्रीवरती येऊन भेटा. आता कशासाठी भेटायला बोलवत होते मला काय वेगळं सांगायची गरज नाही. 2.5 वर्ष 40 एकर जागा दिली नाही, जागा असताना देखील दिली नाही. योगायोगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब झाले. कोकोकोला कंपनीमध्ये अधिकारी रामदासजी पर्यावरण मंत्री असताना आमच्या ओळखीचे होते, आमचे संबंध होते, ते माझ्यापर्यंत आले. मी त्यांना उद्योगमंत्री साहेबांपर्यंत गेलो, सामंत साहेबांपर्यंत घेऊन गेलो. आम्ही शिंदे साहेबांसोबत बैठक केली. जी जागा त्यांना 2.5 वर्ष मिळाली नाही, ती 80 एकरची जागा, दुप्पट जागा आम्ही 2.5 महिन्यामध्ये मिळवून दिली. आज आपल्या खेड तालुक्याच्या लोटे MIDC मध्ये कोकोकोला कंपनी आलेली आहे. कोकोकोला कंपनीने कामाला सुरुवात केलेली आहे. त्याचा फोटो देखील मी टाकलेला माझ्या अहवालामध्ये. पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोकोकोला कंपनी चालू होते. 3 ते 3.5 हजार आमची 10वी शिकलेली मुलं, 12वी शिकलेली मुलं, ग्रॅज्युएट झालेली मुलं, मेकॅनिकल इंजिनियर केलेली मुलं असतील, ॲग्रिकल्चरमध्ये काम केलेली मुलं असतील, फूड टेक्नॉलॉजीमध्ये अभ्यास केलेली मुलं असतील, या सगळ्यांना तिथे नोकऱ्या दिल्या जातील आणि 100% स्थानिकांनाच नोकऱ्या मिळणार, बाहेरच्या एखाद्याची नोकरी मिळणार नाही. फक्त नोकरी नाही, जोड उद्योग देखील आहे, जोड व्यवसाय देखील आहे. शेवटी कंपनी आली म्हटल्यानंतर तिथे गजबजणार, 3 ते 3.5 हजार जॉब ते कामगार कामाला लागतील, वेगवेगळे तिथे जोड उद्योग तयार, जोड व्यवसाय तयार होतील. जवळपास 3 ते 3.5 हजार ट्रक त्या कंपनीला लागणार आहेत, 3 ते 3.5 हजार टेम्पो त्याला लागणार आहेत. कारण जो ज्या बाटल्या कोकोकोलाच्या तयार होतील त्या ट्रान्सपोर्ट करण्यासाठी देशभरामध्ये.
ह्याचा फायदा तुम्हाला होणार. एक उद्योग आल्यामुळे किती फायदा होऊ शकतो याचं उदाहरण तुम्हाला 6 महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला बघायला मिळेल. परंतु ही जेव्हा कंपनी बघितली, मी जेव्हा कंपनी आणली तेव्हा खेळ डोक्याला गेली आणि म्हणून त्या दिवशी मी निर्णय घेतला की आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये आपण MIDC आणायची, आपण MIDC आणलेली आहे. मला हे तुमच्यासाठी करायचं आणि मी असेच MIDC आणली म्हणजे हा MIDCचा प्रस्ताव मंजूर करून द्या असं मी पूर्वतयारी केली, मी धरणाची कामं दुरुस्त केली आणि नॅशनल हायवेचं आपण काम पूर्ण केलं आणि नंतर मी MIDCचा प्रस्ताव दिला. मला ह्यामध्ये ही कामं तुमच्यासाठी करायची आणि म्हणून मला तुमची साथ हवी आहे. फक्त मला आमदार व्हायचंय आणि मला मिरवायचंय त्यासाठी योगेशदादांना आमदारकी नको, मला तुमच्यासाठी रोजगार आणायचा आहे, मला रस्ते करायचे, मला इथे पर्यटनाला वाव द्यायचे, म्हणून मला तुमची साथ हवी आहे. ती एकच हात करायला असं मला इथे बोलावलं आहे, दुसरं काही नाही. आपल्या पर्यटनाच्या दृष्टीने आपल्या समुद्र किनारे विकास होऊ शकत नाही. आम्ही आज परदेशात जातो, परदेशामध्ये आम्ही त्या समुद्र किनारा बघतो आणि आमचे समुद्र किनारे बघतो, आमचे समुद्र किनारे आधी भकास करून आहेत. कर्दे असेल, रायगड असेल, मुरुड असेल, यासारख्या समुद्र किनाऱ्यावरती वर्षाला 5 ते 6 लाख पर्यटक येतात. मग ह्या पर्यटकांसाठी कुठल्या सुविधा आम्ही आजपर्यंत उभ्या करू शकलो? काही नाही. स्वतः आदित्य ठाकरे हे पर्यटन मंत्री होते, त्यांच्याकडे खातं होतं, त्याला हे गोष्टी करू शकले नसतील. त्याला अनेक गोष्टी कोणासाठी करण्यासारख्या होत्या. आम्ही त्यांना अनेक गोष्टी सुचवल्या होत्या. मी त्यांना बोललो होतो की आपण आपले समुद्र किनारे डेव्हलप करण्यासाठी, समुद्र किनारे असलेल्या गावांना डेव्हलप करण्यासाठी, विकास करण्यासाठी तुम्ही एक टाईम प्लॅन तयार करा. जसं आपण प्रदेशात बघतो त्या आधारावरती एक टाईम प्लॅन तयार करा आणि हळूहळू एक एक बीच तुम्ही डेव्हलप करायला घ्या. परंतु काहीही केलं नाही. फक्त योगेश्वरांना संपवण्याचा प्रयत्न केले, त्यापुढे काही नाही. आज आपण सांगितलं, मला जास्त आपला समय घ्यायचा नाही. आज निवडणुका तोंडावरती आहेत, होय, थोडंसं आपल्याला राजकारण करायचं, परंतु वाईट कोणाचं करायचं नाही. आजपर्यंत आपण कधी केलं नाही. आपल्या गावामध्ये फक्त एकच गोष्ट आपण करायची, आपण जेव्हा आपल्या गावामध्ये जाल, आपण अभिमानाने सांगू शकतो ना, आज आपले विरोधक आहेत, आज आपले उभं आपल्यासमोर निवडणूक लढणार आहे, परंतु मला सांगा, मागच्या 5 वर्षामध्ये किंवा त्या अगोदर 5 वर्षाचा संजय आमदार होता, तेव्हा तुमच्या गावचा विकास संजय केला की योगेश कदमने केला हे तुम्हाला माहिती आहे. आपण हे ठणकावून सांगायचे, होय माझ्या गावामध्ये विकास हा योगेश दादांनीच केला, शिवसेनेनेच केला, अन्य कोणीही केलेला नाही. आपल्याला सांगायला अभिमान वाटला पाहिजे, तुमच्या गावामध्ये विकास आपण केले होय, हे तुम्ही अभिमानाने सांगितलं पाहिजे. आपल्या दुसरं भांडण करता आपल्याला काही करायचं नाही. मगाशी म्हटलं तसं युवा सेनेचा उपयोग मी कुठल्या भानगडी करण्यासाठी, राजकारण करण्यासाठी करून घेणार नाही. युवा सेना ही विकासाचा पाया झाली पाहिजे, युवा सेना ही विकासाचा कणा झाली पाहिजे. आणि म्हणून ह्या वर्षाचं निवडणुकीचं आपलं वाक्य आहे की विकासाचा दादा पॅटर्न. दादा पॅटर्न म्हणजे दादागिरी नाही, दादा पॅटर्न म्हणजे आपल्या विकासाचा पॅटर्न. हे आपल्या गावातून ठणकावून सांगायचं म्हणून आपण ही गाडी दिलेली आहे.
विकासाचा दादा पॅटर्न, आपला दादा पॅटर्न, विकासाचा दादा पॅटर्न म्हणजे आपल्या गावामध्ये विकासाचा पाया तुम्ही ठरवायचे. आजपासून इथे बाहेर पडल्यानंतर मी आज इम्रान आहे, मी आज सुमित आहे, मी आज अमित आहे नाही, मी योगेश कदम आहे असं म्हणून आपण आजपासून वागायचं आहे. मी योगेश दादा आहे, मी आमदार आहे असं तुम्ही गृहीत धरा आणि स्वतः मिळून काम करा. तुम्ही आणलेले सगळ्या कामांना प्राधान्य दिलं जाईल. मी आजपर्यंत कधी युवासेनेसोबत दुजाभाव केलेला नाही, कधीच नाही. नेहमीच ताकद मी दिलेली आहे आणि ती ताकद ह्यापुढे देखील देत जाऊ. होय, जे सगळ्याकडे सांगितलं ते देखील महत्वाचं आहे. युवती सेना वाढली पाहिजे. युवती सेनेचा देखील सहभाग, शेवटी मला जे आपल्याला जे मतदान मिळतं त्या मिळणाऱ्या मतदानामध्ये युवतीचा देखील सिंहाचा वाटा आहे, त्यामध्ये दुमतच नाही. परंतु आता मला सगळ्याकडे सांगितलं की पुढच्या वेळेला युवक सेनेचा मेळावा होईल तर आपण सर्व युवा सेनेचे आहोत आणि सर्व युवती सेना येईल, म्हणजे आपण सगळे सभागृहाच्या बाहेर आणि युवती सेना आतमध्ये. आता मला तिथे मला भीती वाटायला लागलेली आहे. आता 2024ला मी आमदार होईल ठीक आहे, पण 2019ला लोक बोलतील दादा तुम्ही लोक आता मला सगळ्यांना आमदार करायचंय असं होतं, मला भीती वाटायला लागलेली आहे. आणि म्हणून नक्कीच युवती सेना ही वाढली पाहिजे. कारण शेवटी मी श्रेयाने एक गोष्ट तिला मी मनापासून मी कौतुक केलंय, माझी बायको म्हणून नाही. अनेक अशा गोष्टी असतात ज्या महिला पुरुषांपर्यंत मांडू शकत नाही. आमच्या महिला गावागावात जात असतात, परंतु मी शास्त्र ह्या समस्या माझ्यापर्यंत काही थेट पोहोचू शकणार नाही, परंतु महिला तुझ्याशी ओपनली बोलतील, त्या मुली तुझ्याशी मनमोकळेपणाने बोलतील, त्याशी त्या माझ्याशी बोलणार नाही. मग तू कामाला लाग, तू गावापर्यंत पोहोच आणि महिलांच्या समस्या जाणून घेण्याचा माझ्यापर्यंत पोहोचव. ते काम आज श्रेया करते. मला तिचा सार्थक मला अभिमान आहे. कुठली गरज नसताना देखील. आज माझी दोन्ही मुलं, एक माझी 5 वर्षाची मुलगी आणि माझा एक 1.25 वर्षाचा मुलगा, दोघे मुंबईत एकटे आहेत, बरोबर की नाही? आणि म्हणून मला वाटतं स्वतः संसार सोडून आणि स्वतः कुटुंब सोडून आज आम्ही संपूर्ण कुटुंब आपल्यासोबत आहोत. कारण शेवटी आज आम्ही एक गोष्ट मानतो, जे आम्ही रामनाथ भाईंना लहानपणापासून पाहिलं आणि ते आमच्यासोबत का नसायचं ते आज आम्हाला कळतं. ते जनतेच्या सेवेमध्ये होते. आम्ही तुम्हाला तुमच्या सेवेसाठी पूर्णपणे झोकून दिलेलं आहे. तुम्हाला अर्ध्या रस्त्यात सोडणार नाही, तुम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडणार नाही. ही आपली साथ आता कायमची आहे. योगेश कदम आता कायमचा तुमचा दादा झालाय आणि तुम्ही आता माझे कायमचे आता भाऊ झालेले आहात. पण आपलं हे नातं आता अतूट नातं आहे, हे कदापि तुटणार नाही, कदापि मी तुटू देणार नाही. कोणीही किती प्रयत्न करू द्या. म्हणून आपण सर्वांनी आजपासून आपल्या तालुक्याचा विकास करायला सज्ज होऊया. जे पुन्हा एकदा आपण सर्वांनी जे आयोजन केलं, तो सोशल मीडिया हे महत्वाचं माध्यम आहे. सोशल मीडियावर आपण ऍक्टिव्ह झालं पाहिजे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण किती विकास करून जनतेपर्यंत लगेच पोहोचवता येतात, त्यासाठी आपला सोशल मीडिया हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आपलं इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, या सर्वांवरती सगळ्यांनी ऍक्टिव्ह राहणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण कराल अशी मी आशा बाळगते. मी आज अधिक वेळ आपल्या सर्वांचा घेणार नाही. मला वाटतं मी आज जवळपास कॉलेजवरनं बाहेर पडल्याच्या नंतर मी आज पहिल्यांदा बाईक चालवली आहे. मी आज सुद्धा बाईक चालवून आलेलो आहे. केळसकर नाक्यापासून बाईक घेतली, म्हणजे चला मला मी पण चालवून बघतो, जरा सवय आहे की गेली म्हणून पण होती. असं जरा बाईक अधूनमधून काढायचं मला संधी मिळेल, नाहीतर कशी बाईक मला चालवायला मिळत नाही. अगोदर अगोदर मित्रांसोबत जायचो, आता काही मित्रांसोबत जायचं तर थोडा वेळ मिळत नाही. आणि मी देखील तुमच्यासारखं आहे, मला देखील पिक्चर बघायला आवडतात, मला देखील माझ्या मित्रांसोबत पार्टी करायला आवडते. मी काही लपून ठेवायचं कारण नाही. हळूहळू हळूहळू एक एक पानं उघडली पाहिजे कार्यकर्ता जाईल, कधीपर्यंत लपून ठेवणार, बरोबर आहे. मी पण तुमच्यासारखं आहे, काही वेगळा नाही, काही वेगळा नाही. पार्ट्या म्हणजे तशा पार्ट्या नाही बरं का, तशा पार्ट्या करायला काय हरकत नाही, बरोबर. पण ते उघडपणे करायचं नाही. आपण आपल्या चार भिंती आपल्या मित्रांसोबत ठीक आहे, बरोबर नाही करायचं. कारण इथे बसणार प्रत्येक जण करतो, कोण पार्टी करत नाही, सगळे करतात, त्याला हरकत नाही, परंतु त्याला मर्यादा असली पाहिजे. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असली पाहिजे आणि ती मर्यादा आपण स्वतःची आपण समजून घेतली पाहिजे. पण आपण हे बोलण्याचं मागे कारण काय, तुमच्यामधलाच आहे आणि तुमच्यामधला राहूनच हा योगेश आमदार म्हणून काम करत राहील. हा शब्द आपण असताना आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. आणि आपण एवढंच फक्त सांगेन की युवा सेनेची ताकद ही आज दापोली तालुक्यामधली अतिशय प्रचंड ताकद आपण ती दर्शवली, त्याबद्दल युवा सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खेड तालुक्यामधला देखील मेळावा काही दिवसापूर्वी झाला. केतन, तुझ्या तालुक्यामधला मेळावा बाकी आहे. आपण कोकण विभागाचे प्रमुख आहात आणि मंडळ तालुक्याचा मेळावा आहे, मी त्या प्रत्यक्षमध्ये आहे आणि मी खरोखर अभिनंदन करते युवा सेनेच्या सगळ्या मुलांचं. आमचा स्वप्नील असेल, आमचा सुमित असेल, राजू असेल, आमचा अमित असेल, ह्या मुलांनी गेले मला वाटतं 15 दिवसामध्ये आपले 186 किती गाव एकूण 175 गावांपर्यंत आपली युवा सेना पोहोचली. 175 गावामध्ये 175 बैठका झाल्या आणि म्हणून ही ताकद सगळी बाहेर पडून आली. आमचे अनेक युवक आहेत जे गेले खरं तर जेव्हा युवा सेनेची बांधणी करतो, एखादा आपण युवा सेना पद देतो, तो शिक्षण घेत असतो, त्याचं शिक्षण झालं की तो मुंबईत जातो, पण युवा सेनेची बांधणी ही वारंवार करावी लागते आणि ती सक्रियता आपल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दाखवली आणि म्हणून आजचा हा युवा सेनेचा मेळावा यशस्वी झाला. जेवढी गर्दी आतमध्ये आहे त्यापेक्षा दुप्पट गर्दी बाहेर आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. मी पुन्हा एकदा एवढंच सांगतोय, शेवटी एवढंच फक्त बोलतोय, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला काठावरती पास व्हायचं नाही. आपलं मताधिक्य 50,000च्या खाली येता कामा नये याची खबरदारी तुम्ही आणि ते येणार पण नाही. आजपासून इथे तुम्ही बाहेर गेलात, इथपासून आपण ह्या क्षणापासून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक घरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, प्रत्येक मतदारापर्यंत आपण पोहोचवा, आपण केलेलं काम पोहोचवा, तुमच्या गावामध्ये केलेली विकास कामं पोहोचवा, आपले शिवसेनेचे विचार पोहोचवा. आपण सर्व धर्म समभाव या गोष्टीचा आपला अतूट विश्वास आहे. हा विचार आपल्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवा, एवढीच फक्त विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.